नमस्कार, ushakritiz स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे hoop earring बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला पाच एम एमचे चोवीस मणी, तीन एम एमचे चोपन्न मणी, झिरो एम एमचे गोल्डन मणी चोवीस लागणार आहेत. वीस गेजची वायर, इयरिंग स्टॉपर प्लास्टिकची, त्यानंतर पॉईंट थ्री एम एमची रॅपिंग वायर आणि टूल्समध्ये फ्लॅट नोज प्लायर, कटर आणि राऊंड नोज प्लायर लागणार आहे. चला आता सुरुवात करूया. वीस गेजची वायर सहा इंच कट करून घ्यायची आहे. त्यानंतर रॅपिंग वायर जी आहे ती आपल्याला एक मीटर घ्यायची आहे. एक मीटर घेतल्यानंतर वीस गेजची जी सहा इंचाची आपण वायर घेतली त्यात एक इंच सोडून आपण रॅपिंग वायरनी रॅप करून घ्यायचं आहे. तीन ते पाच वेळा आपण रॅप करून घ्यायचं व्यवस्थित टाईटली. त्यानंतर रॅपिंग वायरमध्ये पाच एम एमचा एक मणी आणि त्यानंतर झिरो एम एमचा एक गोल्डन मनी इन्सर्ट करायचा आहे. इन्सर्ट केल्यानंतर गोल्डन मनी सोडून मोतीमधून आपल्याला रॅपिंग वायर इन्सर्ट करून ती दुसऱ्या बाजूने काढून ओढून चांगली टाईट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तीन वेळा रॅपिंग करायचं आहे. त्यानंतर दुसरा म पाच एम एमचा मणी आणि एक गोल्डन मणी घालून पुन्हा गोल्डन मणी सोडून पाच एम एमच्या वा मोतीमधून वायर घालून पुन्हा ती व्यवस्थित टाईटली ओढून घेऊन पुन्हा ती वीस गेजच्या वायरला व्यवस्थित रॅपिंग करायचं आहे, थोडं टाईट करायचं आहे आणि पुन्हा तीन वेळा रॅप करून पुन्हा एक मोती इन्सर्ट करायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण फिनिशिंग जी असते ती खूप छोट्या गोष्टींमध्ये असते आणि ती योग्य पद्धतीने करणं खूप महत्त्वाचं असतं. गोष्टींना थोडा वेळ द्यावाच लागतो तेव्हाच ती गोष्ट सुंदर बनते, नाही का? अशाच पद्धतीने आपण पुढचे मणी घालून घेऊयात. आपल्याला इथे बारा मणी फिल करायचे आहेत. बारा मणी फिल केल्यानंतर हे अशा प्रकारे लुक येईल. तर शेवटचा मणी आपल्याला व्यवस्थित टाईटली रॅप करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर तीन एम एमचे दोन मोती वायरमध्ये इन्सर्ट करून दोन पाच एम एमचे मोती सोडून दुसऱ्या आणि तिसऱ्या मोतीमधून आपल्याला वायर ऑपोजिट साईडला घेऊन जायचं आहे. त्यानंतर पुन्हा दोन तीन एम एमचे मोती इन्सर्ट करायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला टाईटली मोती रॅप करून घ्यायचे आहे. वीस गेजच्या वायरला रॅप केल्यानंतर तीन एम एमचा एक मोती सोडून पाच एम एमच्या मोतीमधून दोन्ही मोतीमधून आपल्याला वायर मधून काढायची आहे. त्यानंतर ती वायर तीन एम एम आणि तीन एम एमच्या चारी मोत्यांच्या मधून आपल्याला अशा प्रकारे रॅप करून घ्यायचे, जेणेकरून हे आपले तीन एम एमचे चारी मणी टाईट होऊन जातील. वायर साईडला काढून पुन्हा आपल्याला दोन मणी इन्सर्ट करायचे आहेत. पुन्हा दोन पाच एम एमचे मोती सोडून पुन्हा अपोजिट साईडला आपल्याला वायर घेऊन जायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला दोन मोती ॲड करायचे आहेत. मोती ॲड केल्यानंतर पुन्हा बॅक साईडला येऊन विस्कीच्या वायरला रॅप करून खालून पुन्हा मोत्यांच्या मधून वायर काढून पुन्हा ती पाच एम एमच्या मोतीमध्ये घालून पुन्हा ती व्यवस्थित चारी मोती आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. नंतर पाच एम एमच्या मोतीमधून वायर काढून पुन्हा आपल्याला दोन मोती ॲड करायची आहे तीन एम एमचे. तुम्ही इथेपर्यंत पोहोचला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करून तुमचा फीडबॅक नक्की द्या. ते तीन एम एमचे दोन मोती इन्सर्ट करून पाच एम एमचे दोन मोत्यांमधून वायर पुन्हा ऑपोजिट साईडला घेऊन तीन एम एमचे दोन मोती इन्सर्ट करून ते व्यवस्थित रॅप करून घ्यायचे. ही सर्व प्रोसिजर करत असताना मणी व्यवस्थित रॅप झाले आहेत की नाही पाहायचे आणि ते व्यवस्थित लुक वाईज आणि समान आले पाहिजेत आणि व्यवस्थित ते टाईटही झाले पाहिजेत. अशाच पद्धतीने आपण पुढचे सर्व मणी घालून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे आपले मणी घालून झालेले आहेत. शेवटी जी एक्सेस वायर आपली राहिली आहे ती व्यवस्थित अशी टाईटली गुंडाळून घ्यायची आहे आणि एक्सेस वायर जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर नोज प्लायरच्या साहाय्याने आपल्याला ती वायर व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर नोज प्लायरच्या साहाय्याने आपल्याला छोटंसं लूप बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि जी एक्सेस वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित फिनिशिंग करून आपल्याला ते लॉक करून घ्यायचं आहे लूप. ही अशा प्रकारे आपली प्रोसिजर कंप्लीट झाली आहे. त्यानंतर आपल्याला hoopचा आकार द्यायचा आहे, म्हणजे अर्धगोलाकार. हे माझ्याकडे एक टूल आहे, त्याच्या सहाय्याने मी त्याला हाफ सर्कल करत आहे आणि मागे एक्स्ट्रा जी वायर आहे तिला सरळ करून घ्यायची आहे. सेम प्रोसिजरने मी दुसरी इयरिंग बनवून घेतलेली आहे.
त्यानंतर यामध्ये प्लास्टिक स्टड्स जे आहेत ते इन्सर्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपले मोत्यांचे हूप्स तयार झालेले आहेत.
Oh, wow!
जर ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल आणि तयार करून घ्यायची असेल तर ushakritiz D M करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.